आणण्यात येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपल्या भूतान दौऱ्यात भूतान नरेश जिग्मे खेसर नामग्येल वांगचूक यांच्यासह थिंपू इथल्या चांगलिमिथांग स्टेडियममध्ये आयोजित कालचक्र सशक्तीकरण समारंभात सहभाग घेतला. कालचक्र सशक्तीकरण हा उत्सव म्हणजे तिबेटी बौद्ध धर्मातील पवित्र विधी असून त्या माध्यमातून ज्ञानप्राप्तीसाठी विशिष्ट ध्यान पद्धतीद्वारे सामर्थ्य प्राप्त होतं, अशी धारणा आहे. दरम्यान, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल भूतान नरेश जिग्मे खेसर नामग्येल वांगचूक यांची भेट घेतली. याआधी पंतप्रधान आणि भूतान नरेश यांच्या उपस्थितीत प्रतिनिधी मंडळावर चर्चा झाली होती. उभय देशांदरम्यान अक्षय ऊर्जा, आरोग्य देखभाल आणि औषध निर्माण तसंच मानसिक आरोग्यासाठी संस्थात्मक उभारणी करण्याबाबत तीन सामंजस्य करारही करण्यात आले.